नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. ती वट्ट्यावर गुडघ्यात मान घालून तुळशीला टेकून बसून राहिली. थोड्या वेळानं पिराजी गावातून आला. मागोमाग सीतारामही आला. सुमनसुद्धा लहानूबाईला घेऊन घरी आली. लहानूबाई पारूकडं पळत गेली. वट्ट्यावर बसलेल्या पारूला बघून पिराजी डाफरला, अय आई, इकडं का गं बसलीस येऊन? त्यो नरपती तात्या बघन तर बोंबाबोंब करीन. पारू डोळ्यात पाणी गोळा करून सांगू लागली, अरे पिराजी, मपली कोपी कोणीतरी जाळून टाकली र. सगळं जळालंय, भांडी कुंडी अंथरून पांघरून काहीच नाही राहिलं. म्या कुठं निजायचं र आता? सीताराम पुढं येऊन म्हणाला, दादा कोणी जाळली असेल र कोपी? मला तर त्या नरपती तात्याचाच संशय येतोय. हे ऐकून पिराजी म्हणाला, ऐ तू गप, कोपी कोणी बी जळू दे, पण आईला इकडं बघून त्यो नरपती तात्या काय म्हणन? पारू मनातल्या मनात विचार करत होती की ह्याला जळालेल्या कोपीपेक्षा नरपतीला काय वाटल ह्याचंच पडलंय. नरपतीसुद्धा सायकल घेऊन गावातून त्याच्या घरी झिंगून निघाला होता. पारूच्या घरासमोरून जाताना त्याला वट्यावर बसलेली पारू दिसली. तिला पाहून तो जोर जोरात शिव्या देऊ लागला. साधी भोळी पारू अजून गांगरून गेली. सगळी पोरं घाबरून आधीच हतबल झाली होती. दोन एकर जमीन तर गेलीच, पण बाकीचीही जमीन हा हडपेल याची सगळ्या पोरांच्या मनात भयंकर भीती बसली होती. नरपतीनं पोरांना प्रचंड घाबरवून ठेवलं होतं, त्यामुळं पोरं तोंड उघडत नव्हती. त्यांच्या गप्प बसण्यानं मात्र पारू जास्तीच चिडून बोलली, तू या कुळाचा नायनाट झाल्या बिगर राहायचा नाही र नरप्या. नरपती त्यामुळे जास्त चिडला. दारूच्या नशेतच तिच्याजवळ जाऊन तिच्यावर हात उगारू लागला. पोरं अजून भेदरली. पारूही त्याच्यासमोर उभी राहून त्याला आव्हान देऊन बोलू लागली, हात तर लावून दाखव तू मला कुत्र्या. तू रातच्या येळी किती वेळा कोपीवर येऊन मपल्या जीवावर अत्याचार करायचा प्रयत्न केलाय हे सांगू का मपल्या पोरांना? हे ऐकून सीतारामन सुमनचे कान टवकारले. नरपती थोडासा चपापला, तरीही शिव्या देत तिच्याशी चिडून बोलू लागला, आय घाले, तू किती शाजूक हायस हे मला नको सांगूस. नशीब तुला गावात ठेवलंय आम्ही. नवरा गेल्यावर कोणी पाठूशी राहतं का काय ग ये टवळे? हे ऐकून पारूच्या काळजात इतके महिने दाबून ठेवलेला राग डोळ्यातून सांडू लागला. ती त्वेषानं हाताच्या मुठी आवळूनच बोलू लागली, अरे भाडकावा, आज दोन वरीस व्हायला आलंय म्या कोपी करून राहते. जर म्या पोटूशी होते तर कुठाय मग आपल्या पोटातलं लेकरू? सांग ना, सांग ना एक कुत्र्या.
ए बाजार बसवे, आम्ही काय राखान बसलोय का तुला आणि तुया पोटातल्या पापाला? नरपती भेचूट बोलत होता. अरे भाडखावा, तुआ जेव्हा मला वड्यात अडवून मपल्या अब्रूवर हात टाकला होता ना, तेव्हा म्या तपलं डोकं फोडलं आणि त्याचाच बदला घ्यायचा म्हणून तू हे समद कुंबाड रचलं होतं. आणि मला एकदा घराबाहेर काढलं की मपल्यावरी उरलेली जमीन बी ढापायला तू मोकळा, हे काय मला कळत नाही का? पोरं सगळं ऐकत उभी होती, पण त्यांची मती नरपतीनं गुंग करून टाकली होती. पारूच्या डोळ्यात प्रचंड राग दिसत होता. तिच्या तळपायाची आग मस्तकात चालली होती. तिनं दात ओठ खाऊन पुन्हा राग आवरला अन पोराकडं पाहून सांगू लागली, अरे पोरांनो, हा तुम्हासनी फशिवतोय. ह्यांनी मपल्या अब्रूवर लई येळा हात टाकायचा प्रयत्न केला र, पण म्या ह्याला कधी भीक घेत घातली नाही, म्हणूनच ह्यांनी हे सगळं कुंभाड रचलं र, कुंभाड रचलं. पिराजी हे ऐकून खूप चिडला आणि त्यानं तोंड उघडलं. मग हे तू आमासने आधीच का नाही सांगितलं? एवढं दिस का हे झाकून ठेवलंय मग? पारू काकुळतीला येऊन त्याला सांगू लागली, अरे पोरांनो, तुम्हाला सांगून सांगून मी कटाळून गेले, पण ह्या भाड्याने तुमच्यावर करणी केली या म्हणून तुम्हाला काही कळणार. तुम्हाला भावकीनं आणि गावाने वाळीत टाकू नये म्हणून म्या मपली वायली राहिलं र, वायली राहिलं. नरपती मध्येच तिला थांबून तिच्यावर डाफरू लागला. हिच्यावर विश्वास ठेवू नका र. पारू त्याच्याकडं बघून अगतिकपणे रडत रडत पोरांना सांगू लागली, ह्याची वाईट नजर मला पहिल्यापासनं माहिती होती. जसं लगीन करून इथं आले ना तसा हा मायावर नजर ठेवून होता. पण तुमचा बाप होता तवर ह्याची छाती झाली नाही, पण बाप वारल्यावर ह्या माया जीवाला लई त्रास देऊ लागला. आपल्या जमिनीवर त्याचा डोळा आधीपासनं होताच, पण मी त्याच्या रस्त्यात काटा बनून उभी होते म्हणून तो मला बदनाम करू लागला. ह्याला मी कधीच बदले नाही म्हणून हा काही ना काही सारखं उकरून काढीत होता र. नरपती उघडा पडत होता. हे सगळं ऐकून त्याला घाम फुटू लागला. तरीही तो पारूवर धावून जातच होता. शिव्या बिव्या देऊन पुन्हा पुन्हा तिच्यावर घाणेरडे आरोप करतच होता. एवढं करूनही पारू त्याच्या पाय हातापाया पडू त्याला विनवू लागली. अरे वाटलं तर आमची दोन एकर जमीन आम्हाला देऊ नगस, पण मला आपल्या पोरांच्यापासून तोडू नगस र, त्यांच्या मनातून उतरवू नगस र. हे बघ पारे, ती जमीन तर काय तुम्हाला आता मिळणार नाहीच, कारण एवढं याच तुमच्या बाप जन्मी तुम्हाला फेडता यायचं नाही. राहिलं तुया पोरांच्यापासनं तोडायचं तर ती काय लहान नाहीत आता, ते मला बी कळत र, पण त्वा रचलेल्या कुंबाडामुळं मपली लेकरं मपल्यापासनं लांब गेली.
दिवसभर दमून भागून आलेली पारू बेंबीच्या देठापासून पुन्हा पुन्हा त्याला विनवणी करत होती. सुमनही मध्ये मध्ये तिच्या बाजूनं बोलत होती. तरीही त्याच्यावर काहीच फरक पडत नव्हता. पिराजी मात्र तिच्या बाजूनं बोलत नव्हता. लहानूबाई पारूला बिलगून उभी होती. पारूच्या जीवाचा नुसता कोंडमारा झाला होता. ती पूर्णपणे वैतागली होती. हतबल झाली होती. पोरांच्या तोंडाकडं अतिशय आशेनं बघत होती. नरपती पोरांच्या मनात विष कालवतच होता. त्याला पोरं बळी पडत होती. तो पुन्हा तिच्याकडे बघून डाफरला, चल निघ इथून आता. झालं ना तपलं रामायण सांगून? निघ आता तुझ्या जळक्या कोपीक. त्याचं हे वाक्य ऐकून पारूला लगेच समजलं की कोपी त्यानंच पेटवली. ती त्याच्यावर धावून जात विचारू लागली, अरे आय घाल्या, तू तर गावातून आताच इथं आला ना र, आणि मग लगेच तुला कसं काय र माहिती पडलं की मपली कोपी जळाली येते? म्हणजे त्वाच पेटवली ना र मपली कोपी? नरपती गडबडला. स्वतःच्या बोलण्यातली चूक त्याच्या लक्षात आली. घाई गडबडीत तिथून काढता पाय घेऊन तो तिथून निघून जायला लागला. त्याचं भिंग फुटलं होतं. त्यानं सायकलवर टांग टाकायच्या आधीच पारू त्याला अडवून जाब विचारू लागली, का र नरप्या, का निघालास र आता? सापडला ना आता? त्वाच पेटवली ना मपली कोपी? पारूचा असा रुद्रावतार पाहून आणि सगळ्या पोरांच्या देखत त्याचं पितळ उघडं पडल्यामुळं त्यानं पारूला ढकलून दिली. पारू धाड दिशी ढुंगणावर जाऊन आपटली. ती आधीच प्रचंड चिडली होती. तिच्या मनात खूप दिवसांचा राग साठला होता आणि त्यात तिची कोपी पेटवून दिल्यामुळं ती जास्तीच रागात होती. ती एकदम त्वेषाने उठली. बाजूलाच वैरण तोडायची कुऱ्हाड पडलेली होती. ती तिनं झटकन उचलून थेट नरपतीच्या डोक्याच्या दिशेनं मारली. नरपतीनं ती हुकवली. कुऱ्हाड खसकन सायकलच्या शिटात घुसली. शिटाचे दोन तुकडे झाले. हे बघून नरपतीची बोबडीच वळली. तो घाबरून पळू लागला. पारू त्याच्या मागं कुऱ्हाड घेऊन पळू लागली. जोर जोरात शिव्या देत देत त्याचा पाठलाग करू लागली. तो जीव घेऊन पुढं पळत होता. दोघंही घामाघूम झाले होते. त्यांच्या पाठीमागं सीताराम आणि सुमन पळू लागले. नरपतीचं घर घर जवळ येऊ लागलं. नरपतीचा जीव भांड्यात पडला. पण पारूनं त्याला त्याच्या घराच्या अलीकडेच गाठलं. ती प्रचंड चिडून मोठ्या आवाजात ओरडली, आय घाल्या, थांब, तुवा मर्दा मुर्दाचं पाडिते आता. त्यानं मागं बघितलं. मागं बघताना तो अचानक खाली कोसळला. पारू त्याच्याजवळ गेली. आधीच दमलेला नरपती हात जोडून तिला विनवणी करू लागला. पण पारू मागचा पुढचा काहीच विचार न करता सर्व शक्ती एकवटून त्याच्यावर कुऱ्हाडीनं सपासप वार करू लागली. नरपतीच्या डोक्यावर बसणारा वार त्यानं हात मध्ये घातला.
म्हणून तळहातावर पडला. हातातून रक्ताची चिळकांडी उडाली. डोक्याचे दोन तुकडे होता होता राहिले. अंधार असल्यानं स्पष्ट दिसत नव्हतं, पण पारू मात्र पिसाळलेल्या वाघिणीसारखी सपासप वार करीतच होती. वार चुकवत नरपती जीवाच्या आकांतानं जोरजोरात बोंबत होता. त्याच्या पोरांना हाका मारत होता. पारू प्रचंड रागानं त्यांच्यावर धावून जात होती. दुसरा एक जबरदस्त वार त्याच्या पायावर झाला. तिसरा वार त्याच्या खांद्यावर झाला, पण तो जास्त खोल गेला नाही. शेवटी तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. सगळा आरडाओरड ऐकून त्याची सगळी पोरं अन जत्रेला आलेले पाहुणे रावळे पटकन तिथं पळत आले. तोवर सीतारामन सुमनही तिथं पोहोचले होते. नरपतीची अशी अवस्था पाहून सगळेजण पारूवर आणि तिच्या पोरांवर तुटून पडले होते. भयान अंधारात एकच हल्लकल्लोळ उडाला. नरपतीच्या माणसांना वाटलं ह्या सगळ्यांनी मिळून नरपतीला मारलंय. त्यामुळे दगडगोट्यांनी, दांडक्यांनी, हातात मिळेल त्या वस्तूनं पारूसहित सगळ्यांना त्यांनी झोडपून काढलं. सगळेजण रक्तबंबाळ झाले. पारूचं लुगडं फेडून तिला मारलं. चोळीही फाडून टाकली. पोरांच्या अंगावर बोटभरही कापड ठेवलं नाही. सगळी विव्हळू लागली, याचना करू लागली. मारू नका, मेलो मेलो म्हणून ओरडू लागली, रडू लागली. पण कुणालाही दया माया येत नव्हती. नरपतीची माणसं जास्त असल्यामुळे पारू आणि बहीण भाऊ जमिनीवर पडून मार खाऊ लागले. धड पळूनही जाता येत नव्हतं. शेवटी मारणारेच थकले. तेव्हा पारूनं सगळ्या पोरांना उघड्या अंगानंच घेऊन पळत पळत स्वतःचा जीव वाचवण्यासाठी घर गाठलं. आतून कडी लावून पारूनं अंगाभोवती एक जुनं पोतं गुंडाळलं. सगळेजण एकमेकांच्या जवळ बसून कण्हत विव्हळत बराच वेळ रडत राहिले. लहानुबाई खूप घाबरून रडू लागली. सुमन हळकुंड वाटून नरपतीला शिव्या देत देत सगळ्यांच्या जखमेवर हळद लावू लागली. एवढा तमाशा झाल्यावरही मदतीला न आलेला पिराजी म्हणू लागला, तुला कोणी शहाणपणा करायला सांगितला होता ग आये? आता केवढ्यात पडलं हे आपल्याला? पारू चिंदकं फाडून जखमांवर बांधताना डोळ्यात आग आणून सांगू लागली, त्या मुर्द्याला इंगा दावायचाच होता, त्यो दावला मी आज. मग आपल्या आबरूचं खोबरं उधळीत होता काय? आता बघते परत कसा नादी लागतोय आपल्या घराच्या त्यो. पिराजीला ही गोष्ट पटली नव्हती. त्याचं म्हणणं होतं की काहीच चूक नसतानाही सगळ्या पोरांनाही मार खावा लागला होता. अख्खी रात्र भीतीच्या सावटाखाली सूर्याची वाट पाहत जागत राहिली, कण्हत राहिली, काळजी करत राहिली. तिनं मालूबाईकडून एक जुनं लुगडं आणि चोळी आणून अंग झाकलं. रात्रभर खांबाला टेकून ती उपाशी पोटी घराची राखण करीत राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी कोवळी ऊनं घरात आलीच होती. तेवढ्यात दहा वीस माणसं घेऊन नरपतीची पोरं अंगणात येऊन उभी राहिली. शहाजीचा सगळा वंश संपवूनच टाकायचा या इराद्यानं हत्यारबंद माणसं दारात पाहून अख्खं घर घाबरून गेलं. रात्रीच्या जखमा अजून ओल्या होत्या आणि त्यात हे महासंकट दारात उगवलं होतं.
कुठं आहे ती रानटी? बाहेर घ्या तिला, असं म्हणून नरपतीच्या थोरल्या पोरानं हाक मारली. पारू घाबरत घाबरत बाहेर आली. सगळ्यांच्या पाया पडून विनवू लागली, मपल्या जीवाला काय करायचं ते करा, पण माया पोरांना काही करू नका व. त्यांची काही चूक नाही. मी पाया पडते व तुमच्या, पदर पसरीते तुमच्या मोहरं. पण तिच्या बोलण्याकडं कुणीच लक्ष देईना. सगळेजण बदल्याच्या भावनेनंच वट्यावर येऊन उभे राहिले. त्याच ईर्षेनं पोटून बोलत होते. नरपतीनं त्यांना अख्खं कुटुंब संपवा, नाहीतर पारूला कायमची घरातून तरी घालवा असं सांगून पाठवलं होतं. शहाजीचा वंश निर्वंश झाला तरच सगळी जमीन आपल्याला भेटल अशी त्याची इतक्या वर्षांची आशा धुळीला मिळवणारी पारू त्याच्या डोळ्यात सलत होती. एकदा का पारूला घरातून घालवली की पोरांना गंडवायला तो रिकामा होणार होता. त्याचे अनेक डाव आजवर फसले होते. पारूच्या अब्रूचे धिंडवडे काढूनही त्याला त्यात यश मिळालं नव्हतं. त्यातच आदल्या रात्री पारूनं त्यांच्यावर अचानक हल्ला करून त्याला गंभीर जखमी केलं होतं. तो मरता मरता वाचला होता. ह्याच रागात अख्खं कुटुंब संपवायच्या मनसुब्यानं त्यानं पारूच्या घरी माणसं पाठवली होती. पारूची सगळी पोरं घाबरून आतमध्ये लपली होती. गावापासून वस्ती फार दूर असल्यानं मदतीला धावून येणारं कुणीच नव्हतं. खुराड्यातून कापण्यासाठी कोंबड्यांना बाहेर काढावं तसं एकेका पोराच्या मानगुटीला पकडून बाहेर आणलं जात होतं. भीतीनं त्यांची गाळण उडाली होती. ती थरथर कापत होती. लहानूबाई पारूला बिलगून रडत होती. ज्याच्या मनात येईल तो पोरांच्या सणासण कानफडात ठेवून देत होता. सगळेजण मृत्यूच्या दाढेत अडकले होते. थोड्याच वेळात दवापट्टी करून नरपती लंगडत दात ओठ खात तिथं आला. आल्या आल्या त्यानं पारूकडे पाहून एकदम घाण शिवी दिली. वय ग टवळे, काल रातच्याला तुवा दाना लई फडफडत होता नाही का? पाया पडते व मी तुमच्या, पण माया पोरांना काही करू नका व. असं म्हणून तिनं त्याचे पाय धरले. जोराचा हिसडा मारून तिला दूर लोटून त्यानं पुन्हा शिव्या द्यायला सुरुवात केली. ती पुन्हा पुन्हा त्याला रडू रडू विनवू लागली. पोरंही धाय मोकलून रडू लागली. त्यांच्या रडण्यानं पारूच्याही काळजाचा ठाव घेतला. ती नरपतीला म्हणाली, आव तुम्या म्हणन तसं मी ऐकायला तयार हाय, पण मपल्या पोरांना काही करू नका व. रांडके, जर तुया पोरांना तुला जित्त पाहायचं असेल तर आत्ताच्या आत्ता तुला इथून तपलं तोंड काळं करायचं. पुन्हा या जगताप वस्तीत आणि या वडगावात पाऊल ठेवायचं नाही. नरपतीचं हे बोलणं ऐकून सीताराम चिडून बोलू लागला, मला वाटलं नव्हतं तात्या तू एवढा बारा बोड्याचा असशील म्हणून. तू यावर विश्वास ठेवून आम्ही आमच्या आईचा राग राग केला.
लगेच नरपतीच्या पोरांनी सीतारामच्या सनासन मुस्काटात ठेवून दिल्या आणि त्याला काठीनं मारायला सुरुवात केली. पारूमध्ये पडली. आपला मुलगा आपल्या बाजूनं बोलला म्हटल्यावर पाळूच्या पारूच्या काळजाला पाझर फुटला. माझ्या पोराला खोट्याची जाणीव झाली, त्याला खरं खोटं समजलं म्हणून तिला बोलण्याला हुरूप आला. नरपती पुन्हा पारूच्या जवळ येऊन तिला डिवचून म्हणू लागला, सांग मग कधी करतीस तुझं तोंड काळं इथून? असं म्हणत असतानाच सगळ्यांनी पोरांना जोरजोरात मारायला सुरुवात केली. पारूला हे पाहावे ना, ती काकुळतीला येऊन पुन्हा पुन्हा नरपतीच्या पायावर डोकं ठेवून विनवू लागली, माफ करावं, माफ करा, ह्या बारीला माफ करा, पुन्ह्यांदा मी तुमच्या वाट्याला जाणार नाही. तिच्याकडं न बघता नरपतीनं आदेश दिला, अय पोरांनो, तोडून काढा सगळी पोरं सोरं आणि द्या पेटून घर. काल कोपी पेटावली, आज ह्या सगळ्यांना जाळून टाकू. पारूच्या अंगाचा नुसता थरकाप उडाला. पिराजीला दोघांनी धरून काठीनं मारायला सुरुवात केली. सुमनने रट्टे खाऊ लागले. सीतारामचे पुढचे दात पाडून टाकले. एवढं कमी की काय म्हणून त्या दयामाया नसणाऱ्या माणसांनी लहानूबाईला सुद्धा उचलून वट्याच्या खाली फेकून दिलं. पारूचा जीव कळवळला. ती पटकन लहानूबाईला उचलून घ्यायला तिच्याकडे निघाली असताना नरपतीच्या थोरल्या पोरानं तिच्या कमरेत लात घालून तिला नरपतीच्या पायाजवळ पाडली. नरपतीनं लगेच तिच्या पोटात लात घातली. सगळेजण लाथाबुक्क्यांनी तिला मारू लागले. सगळी पोरं धाय मोकलून आकांत करू लागली. पारू पुन्हा पुन्हा माफी मागू लागली. पोरांच्याही ओठातून रक्त येऊ लागलं. सुमनची वेणी धरून नरपतीची नरपतीचा एक तरुण पाहुणा सगळ्यांच्या देखत तिच्या शरीराशी खेळू लागला. पारूच्या डोळ्या देखत सगळ्या पोरांना गुराढोरासारखं मारणं चालू होतं. पोरांचा आकांत तिच्या काळजाचा ठाव घेऊ लागला. तिच्या डोळ्यासमोर रात्रंदिवस कष्ट करून उभा केलेला संसार रडत विव्हळत उभा होता. घराचा कण अन कण तिच्या डोळ्यातून ओघळत होता. आयुष्यात अनेक संकटं झेलून ती जेवढी अगतिक झाली नव्हती तेवढी त्या क्षणाला ती अगतिक झाली होती. तिला त्यावेळी तिच्या खंबीर सासूची आठवण येत होती. सासरे आता पाहिजे होते असं तिला वाटत होतं. जीवापाड काळजी घेणारा नवरा आभाळातून हताशपणे आसवं ढाळतोय आणि सांगतोय, पारू काय करू ग मी, मला माफ कर, माफ कर मला, असं वाटत होतं. तिच्या मनात विचारांचा काहूर उठलं होतं. घर सोडावं तर पोरांचे हाल होणार होते, नाही सोडावं तर पोर जिवंत राहणार नव्हती. गावातल्या ग्रामपंचायतीत सुद्धा नरपतीचीच माणसं होती. त्या सगळ्यांना कोंबड्या खायला घालून दारू पाजून बटीक करण्याचं काम केली गेली अनेक वर्ष नरपती करत आला होता.
त्यांच्याकडे दाद मागून काहीच फायदा नव्हता. आजूबाजूच्या वस्त्याही लांब लांब होत्या. त्यामुळे कुणीही मदतीला येऊन मध्यस्थी करेल असं अजिबात वाटत नव्हतं. पायऱ्या नसलेल्या खोल विहिरीत पडलेल्या आणि पायच नसलेल्या हताश माणसासारखी तिची जीवाची अवस्था झाली. नरपतीनं आणलेली माणसं पोरांना निर्दयीपणे झोडपत होती. पारूला हे पाहवत नव्हतं. ती तशीच नाईलाजानं उठून घरात गेली. एक जुनं लुगडं हातात घेऊन बाहेर आली. कमरेला विळा खोचला. सगळ्या पोरांच्या गळ्यात पडून ढसाढसा धाय मोकलून रडली. पिराजी सोडून बाकीची पोरंही तिला बिलगली. मला माफ करा लेकरांनो, मपल्यामुळं तुमच्यावर संकट आलं. मी नाईलाजानं तुमच्या सुखासाठी आणि तुम्ही जिथं राहावं म्हणून हे घर सोडिते. जाते मी, जाते. धीरानं जगा, एकुरणाला जपा. मी कुठं बी गेले तरी तुम्हाला भेटायला येईन, मला इसरू नका. वट्याच्या खाली उतरता उतरता ती नरपतीला पुन्हा विनंती करू लागली. आता तरी माया लेकरांना सुखानं जगू द्या, सुखानं जगू द्या त्यासनी. असं म्हणून अस्वस्थ सूर्यानं फेकलेल्या तिरप्या किरणांच्या अभागी पायघड्यात तुडवत तुडवत ती सूर्य जिकडं संध्याकाळी रात्रभर कुढायला निघून जातो त्या दिशेनं चालू लागली. लहानुबाई रडत रडत मागे लागली. तिनं तिला कडेवर घेतलं आणि पुन्हा चालायला लागली. पण नरपतीच्या माणसांनी तिलाही हिसकावून घेतली. त्यामुळं पारूचं काळीज ओरबाडल्यासारखं झालं. आव, मग आपल्या बारक्या पोरीला तरी घेऊन जाऊ द्या, असं म्हणून ती हातापाया पडू लागली. पण कुणालाच दया मात्र येईना. नाईलाजानं तिनं घराच्या अंगणाचा निरोप घेतला. तुळशीला डोळे भरून पाहिलं. गोठ्यावर एक नजर टाकली. वावराच्या दिशेनं डोळे भरून पाहिलं. मोठ्या कष्टानं हिमतीनं उभा केलेला संसार सोडून सोन्यासारखी पोरं वाऱ्यावर टाकून काळजावर दगड ठेवून जड अंतकरणानं ती चालत निघाली. जोवर घर आणि पोरं दिसत होती तोवर पुन्हा पुन्हा मागं वळून ती डबडबल्या डोळ्यांनी पाहत राहिली. ज्या वाटेनं हाताला मेहंदी लावून आली होती त्याच वाटेनं आसवांचा सडा टाकत टाकत ती पुन्हा एकदा स्वतःचं नशीब घेऊन हळूहळू चालू लागली. पुढचा मार्ग माहीत नव्हता, पुढची संकटं माहीत नव्हती. इथून पुढच्या आयुष्याची गणितं कशी सोडवायची ह्याचं उत्तर रस्त्यानं उडणाऱ्या फुफाट्याकडेही नव्हतं. जणू काय सगळं जग मेलं होतं. आकाश कोसळून जमिनीवर मलूल होऊन पडलं होतं. जिवंत होतं ते फक्त आणि फक्त पारूचं मन, जे अजूनही पोरांच्याच काळजीपोटी जगताप वस्तीवरच घुटमळत होतं. रस्त्यानं चालत होतं ते फक्त तिचं शरीर एखाद्या पुतळ्यासारखं.
मोठ्या कष्टानं उभारलेल्या घरट्याची पडझड झाली होती. पारू पुन्हा माहेरी निघाली होती. पहिला नवरा वारल्यावर माहेरी परतताना आई वडील सोबत होते. ह्यावेळी मात्र ती एकटीच रस्ता तुडवत निघाली होती. माहेराशिवाय तिच्यासमोर कुठलाही पर्याय दिसत नव्हता. तिच्या आयुष्याची लढाई संपता संपत नव्हती. लढाई मागून लढाई सुरूच होती. अशा अजून किती लढाया लढाव्या लागणार होत्या हे तिला कळत नव्हतं. वयाच्या दहाव्या वर्षापासून सुरू झालेली संघर्षपूर्ण लढाई वयाच्या पस्तीवा पस्तीसाव्या वर्षापर्यंत सुद्धा थांबायचं नाव घेत नव्हतं. शहाजी गेल्यानंतर पाचच वर्षात पारूला घर सोडावं लागलं होतं. बापाविना असलेली पोरं आईलाही पारखी झाली होती. पोरं पोरकी झाली होती. नवे नवे त्यांना पोरकं केलं होतं. रक्ताच्या नात्यानं त्यांचा घात केला होता. पुरुषानं बाईला हरवलं होतं. एका विधवा स्त्रीचं आयुष्य बर्बाद करून टाकलं होतं. जमिनीच्या तुकड्यापायी भरलेल्या घराचं वाटोळं करून टाकलं होतं. पुरुषसत्ताक व्यवस्थेत बाईचं भरडणं, जळणं, अगतिक होणं आणि उद्ध्वस्त होणं कुठल्याच काळात थांबायला तयार नव्हतं. हताश मनानं अंगावरच्या जखमा घेऊन जड पावलांनं पारूचं चालणं सुरूच होतं.